नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. ज्या छत्रपती संभाजीनगरमधून हा मी व्हिडिओ करतो आहे त्याच ठिकाणी 2 दिवसापूर्वी वर्ल्ड बेस्ट CM घरबसे मुख्यमंत्री माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे उबाठा शिवसेनेचे सर्वे सर्वा यांचा एक हंबरडा मोर्चा झाला. आमच्याकडे sushil kulkarni चा फार छान व्हिडिओ परवा पडलेला आहे. मला म्हणजे काय प्रतिक्रिया द्यावी कळेना, कारण की बाकीच्यांपेक्षा माझी प्रतिक्रिया थोडीशी वेगळी आहे. मी ह्या छत्रपती संभाजीनगरमध्ये विद्यार्थी म्हणून परभणीला बालविद्या मंदिर या शाळेतून 10वी पास झाल्याच्यानंतर 11वीसाठी इथे आलो. 1986ची गोष्ट. आणि नुकतंच तेव्हा या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणामध्ये सामना आणि त्याच्या निमित्तानं जे शिवसेनेचं सगळं वातावरण तयार झालं, मार्मिक हे पाक्षिक चालू होतं. त्याच्यावरती ती ओळ असायची, खिचो न तमान को कमान को न तलवार निकालो, जब तोफ मुकाबिल हो तो अखबार निकालो. बाळासाहेबांनी वापरलेली. आमचा एक मित्र नंतर दुर्दैवाने त्याचं निधन झालं, तो एकदम चाहता त्याचा. 86-87ची मी तुम्हाला गोष्ट सांगतो. आणि त्या रेल्वे बस स्टँडला रात्री उशिरापर्यंत बुक स्टॉल उघडा असायचा आणि तिथे जाऊन ते पाक्षिक शनिवारी जाऊन घ्यायचं. दर शनिवारी आम्ही रात्री हॉस्टेलमधून परवानगी असायचो, फिरायचो. सगळं वातावरण पेटलेलं शिवसेने. 87ची महानगरपालिकेची निवडणूक आली. सगळ्या नवीन पोरांनी शिवसेनेचा झेंडा हाती घेतला. तरुण पोरं 27-28 इतके मोठ्या प्रमाणात पहिल्यांदा शिवसेनेचे नगरसेवक छत्रपती संभाजीनगरला निवडून आले. Mumbai नंतर पहिल्यांदा जर कुठला बालेकिल्ला असेल शिवसेनेचा बाळासाहेबांनी उभा केला तर तो हा छत्रपती संभाजीनगर होता. एकदम वातावरण पेटलेलं होतं. त्याच्यानंतर 89ची लोकसभेची निवडणूक आली. सगळ्या संपूर्ण भारतामध्ये विश्वनाथ प्रताप सिंगांच्या जनता दलाबरोबर बाकीच्या विरोधी पक्षांनी युती केली होती, पण महाराष्ट्रामध्ये मात्र भाजप शिवसेना वेगळं, जनता दल वेगळं आणि काँग्रेस वेगळी, असे तीन तिरंगी लढते झाले. तेव्हा इतकं सगळं वातावरण पेटलेलं असताना जनता दलाचं बऱ्यापैकी वातावरण होतं. विश्वनाथ प्रताप सिंगांची इथे सभा झाली. एवढं सगळं असताना सुद्धा या ठिकाणी निवडून आलेला उमेदवार होता मोरेश्वर सावे शिवसेनेचा, आणि तेव्हा त्यांना शिवसेना चिन्ह पण मिळालेलं नव्हतं, मशाल चिन्ह होतं, जे आज उद्धव ठाकरेंचं चिन्ह आहे. आम्ही अभियांत्रिकी महाविद्यालयाचे पोट्टे मोठ्या प्रमाणामध्ये ह्यांचे कार्यकर्ते, नंतर आता जे खासदारकीला पडले ना चंद्रकांत खैरे, तेव्हा ते नगरसेवक होते आणि अजून विधानसभेत उभं राहायचं होतं त्यांना. ते आमच्या सगळ्या विद्यार्थ्यांना, तरुणांना गोळा करायचे, गाडीत टाकायचे आणि बोगस वोटिंगसाठी घेऊन जायचे.
हे सगळं वातावरण मी तुम्हाला सांगतो 1989 पासून, 87 पासून, 87, 89 नंतर मग पुढं कंटिन्यू राहील. 90ला हे स्वतः चंद्रकांत खैरेच आमदार म्हणून निवडून आले. इतकं सगळं पेटलेलं वातावरण ह्या छत्रपती संभाजीनगरमधलं होतं. हा एकमेव जिल्हा आहे जिथे जिल्हा परिषदचा अध्यक्ष असो, महापौर असो, खासदार, आमदार तर काय प्रश्नच नाही, सगळा शिवसेनेचा असायचा. याच्यानंतर खालोखाल परभणीला जो माझं मूळ गाव आहे त्या ठिकाणी सुद्धा खासदार शिवसेनेचा, आमदार शिवसेनेचा, जिल्हा परिषद अध्यक्ष शिवसेनेची, कृषी उत्पन्न बाजार समिती शिवसेनेची, हे फार थोड्या ठिकाणी घडले संपूर्ण महाराष्ट्रात. ह्यांनी काय केलं माहितीये का, 2019च्या ह्यांचे जे सगळे ह्यांनी स्वतःच्या खुर्चीसाठी म्हणून सगळी चलबिचल झाली आणि ह्याच्यातून प्रचंड मोठं नुकसान काय झालं की तेव्हा 1987 पासूनचं मी स्वतः माझं पर्सनल अनुभव सांगतो, 86 पासूनचा कट्टर अगदी शिवसेनेवरती हिंदुत्वामुळे प्रेम करणारा वर्ग होता. जा ना तिकडे असं खुल्या पद्धतीनं बाळासाहेब सांगायचे मैदानात, त्या सगळ्या मुसलमानांच्या बाबतीमध्ये अतिशय कडक बोलायचे. म्हणून एक हिंदू वर्ग ज्यांना आजपर्यंत कोणी असा इतका प्रखर असा प्रवक्ता मिळालेला नव्हता, ज्याचा फायदा नंतर भाजपला झाला आणि ह्यांनी ते बिनधास्तपणे सोडून दिलं वाऱ्यावरती. त्याच्यामुळे तो जो सगळा कट्टरपंथी तेव्हाचा अक्षरशः विशीमध्ये सळसळणाऱ्या उत्साहाचा जो तरुण वर्ग होता, जो नंतर आता 50च्या पुढे गेलाय माझ्या बरोबरचे ते मुलं जे प्रत्यक्ष शिवसेनेमध्ये सक्रिय होते, आणि त्यांना आता ही बाळासाहेब ठाकरेंनी जहाल ह्याच्यावरती केलेली जी पेरणी होती, आलेलं पीक होतं, प्रत्यक्ष राजकीय यश मिळालेलं होतं. इथे कॅबिनेट मंत्री शिवसेनेचा चंद्रकांत खैरेच्याच रूपाने ह्या छत्रपती संभाजीनगरला लाभलेला होता. आणि त्याच ठिकाणी अशा पद्धतीची सगळी पुळचट भाषा आणि एकेकाळी तुमच्या हातामध्ये कोरडा असायचा आणि आता तुम्ही आता हंबरडा फोडायला लागलात. आपल्याकडे म्हणे की आरडा ओरडा आणि जीव कोरडा, कोण होता असं तू काय झाला असं तू, हेच सगळ्यात जिवंत उदाहरण म्हणजे परवाचा हंबरडा मोर्चा शिवसेनेचा, शिवबाठाचा. आणि लक्षात घ्या, इथलं वातावरण शिवसेनेच्या म्हणजे हिंदुत्वाच्या बाजूनं किती होतं. आत्ताच्या लोकसभा निवडणुकीत सुद्धा महायुतीचा मोठ्या प्रमाणात पराभव झालेला असताना सुद्धा महाराष्ट्र मराठवाड्यामध्ये 7च्या 7 जागा गेल्या, पण एकच जागा नाही गेली. इतक्या सगळ्यामध्ये सुद्धा या ठिकाणी एकनाथ शिंदेची शिवसेना संदीपान भुमरेच्या रूपाने धनुष्यबाणावरती निवडून आली आणि नंबर दुसऱ्या नंबरला आणि तिसऱ्या नंबरला ह्यांचा उमेदवार राहिला. म्हणजे बाळासाहेब ठाकरेंनी जे काही पेरलं होतं त्याचा तो जो वारसा होता तो एकनाथ शिंदेच्या रूपानं, संदीपान भुमरेंच्या रूपानं त्या धनुष्यबाण चिन्हावरती लोकांनी मतदान करून 2024च्या लोकसभेतही दाखवून दिला.
आणि उलट जे माझा बाप चोरला आणि पक्ष चोरला आणि पितृपक्ष म्हणजे पित्याचा पक्ष आणि असा हंबरडा मोर्चा काढतात, त्या उद्धव ठाकरेंचा उमेदवार जो सलग 30 वर्ष पदावर राहिला, 10 वर्ष आमदार होता, 20 वर्ष खासदार होता, असा चंद्रकांत खैरे सारखा नेता, दलित नेता, त्याला कधी दलिताचा शिक्का त्याच्यावरती कोणी मारला नव्हता, सगळ्या बहुजनांनी सगळ्या अभिजनांनी ज्याला स्वीकारलेलं होतं, त्याचा पराभव या छत्रपती संभाजीनगरमध्ये करून दाखवला. आणि तिथे तुम्ही आता काय हंबरडा मोर्चा <laughs> काढायला लागलात. खरंच आहे, एक काळी तुम्ही आरडाओरडा कसा पद्धतीनं करत होते, कशी तुमची दादागिरी होती, तिथं आता हंबरडा फोडण्याच्या शिवाय तुमच्या हातात काहीच राहिलेलं नाही. दुसरी जी भूमिका कडकपणे याच ठिकाणी याच छत्रपती संभाजीनगरमध्ये बाळासाहेबांनी घेतली होती नामांतराच्या विरोधामध्ये. सगळ्यांना ती दलित विरोधी वाटत होती, पण प्रत्यक्षात झालं काय होतं माहिती का, की दलित नेते जे आहेत ते सगळे हप्तेबाज आणि दलाल झालेले होते. लोकांना दलितांबद्दल सहानुभूती आहे त्याच्याबद्दल वेगळं काही बोलायची गरज नाही, पण हे जे दलित नेते होते भांडवली मांडवली करणारे, हप्ते खाणारे, ह्यांच्याबद्दल सर्वसामान्य लोकांच्या मनामध्ये राग होता. त्याच्यामुळे बाळासाहेब ठाकरेंनी ह्या छत्रपती संभाजीनगरमध्ये जाहीर सभेमध्ये उच्चारलेलं वाक्य आहे, घरात खायला नाही पीठ आणि कशाला हवं विद्यापीठ. त्या वाक्याचं मी समर्थन करत नाही. ती भावनेला प्रतिसाद देणारे जे बाकीचे सगळे बहुजन वर्ग आणि बाकीचे सगळे होते त्यांना दलितांबद्दल राग नव्हता. दलितांचे जे नेते होते, तुम्हाला मी उदाहरण पण सांगतो, सत्ता पाहिजे, पद पाहिजे, मंत्रीपद पाहिजे म्हणून इतके घायकुतीला आलेले होते की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकमेव असं उदाहरण आहे की गंगाधर गाडे ह्या दलित नेत्याला मंत्री केलं गेलं महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये. मंत्री केल्याच्या नंतर अट असती की त्यांना किमान एका सभागृहाचा सदस्य 6 महिन्याच्या आत झालं पाहिजे, म्हणजे विधानसभेत तरी आमदार झालं पाहिजे किंवा विधान परिषदेमध्ये तरी त्याची नेमणूक झाली पाहिजे. गंगाधर गाडे हे एकमेव उदाहरण आहे संपूर्ण महाराष्ट्राच्या इतिहासातलं. ते 6 महिने मंत्री राहिले, 6 महिन्याच्या नंतर त्यांची आमदारकी त्यांना मिळालीच नाही. ते विधान परिषदेवरती त्यांना कोणी नेमलं नाही आणि विधानसभेवरती निवडून यायचा प्रश्नच नव्हता. शेवटी त्यांना राजीनामा द्यावा लागला. इथलं दलित राजकारण इतक्या पातळीवरती पोहोचलेलं होतं, ह्यांची सत्तेची भूक इतकी हे हपापलेले होते, आमदार नसताना सुद्धा 6 महिने यांनी मंत्रीपद भोगलं. हा राग सर्वसामान्य लोकांना होता. म्हणून जेव्हा बाळासाहेब खायला नाही घरात पीठ आणि कशाला हवा विद्यापीठ असं म्हणले, तो राग मतदानातून लोकांनी कायमस्वरूपी यांना सत्ता देऊन दाखवून दिला. चंद्रकांत खैरेच्या रूपाने तुम्ही परत परत तोच उमेदवार दिल्याच्या नंतर आणि मराठा उमेदवार दिला नाही म्हणून लोकांनी तुमचा पराभव केला 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये. पण तुम्ही जेव्हा दुरुस्ती केली तेव्हा तातडीनं पुढच्याच विधानसभा निवडणुकीत 2019च्याच या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या 9च्या 9 जागा महायुतीला भेटल्या, काँग्रेसला आणि राष्ट्रवादीला एकही जागा मिळालेली नव्हती. पण ह्यांना काय सांगा, उद्धव ठाकरेंना आपल्याकडे अतिशय घाणेरडी म्हण आहे की कुत्र्याला खीर पचत नाही.
ह्यांची पातळीच नव्हती, ह्यांना मुख्यमंत्रीपद भेटलं ते पचावं कसं? आणि मग ते ह्यांचं तर काय काय सांगावं, काय पुढचं बोलायची काही गरजच नाही. आणि त्या सगळ्याचा परिणाम म्हणजे काय आहे, तर आता तुम्हाला तुमच्याच बालेकिल्ल्यामध्ये हंबरडा मोर्चा काढायची वेळ येते. त्याच्यावरची ही उसंतवाणी. अगं बाई कोण फोडी हंबरडा, रिकामा हा घडा कुणाचा ग. रडव्या मोर्चाचा कोणी दिला सल्ला, जुना बालेकिल्ला ढासळला. शिंदे सेने हाती चारी मुंड्या चित, औषधाला जीत नाही इथे. काय त्या घोषण्या, काय त्या मागण्या, झाडती दुगाण्या अजूनही. होती सत्ता तेव्हा काय केले सांगा, पलटला टांगा घोडे फरार. हिरवी मविआ आता वाटे गोड, जमणार जोड सांगा कसा. कांत हिंदुत्वाची सोडतो जो निष्ठा, पुन्हा ती प्रतिष्ठा मिळणेना, पुन्हा ती प्रतिष्ठा मिळणेना. जे कट्टरपंथी हिंदुत्ववादी मतदार तुम्हीच तयार केलेला होता, तुम्हीच पेरणी केली होती, ते पीक आलं होतं आणि ते पीक आता आपोआपच एकनाथ शिंदेच्या पदरामध्ये गेलं निघून. आणि तुम्ही अशा पद्धतीनं शिव्या घातल्याच्या नंतर ज्या सगळ्या ही मुस्लिम लांगुल चालनाच्या विरोधामध्ये, दलित लांगुल चालनाच्या विरोधामध्ये बाळासाहेब अतिशय ठामपणे उभं राहिले होते, म्हणून एक हिंदुत्ववादी मतदार ठामपणे त्यांच्या पाठीशी होता. तुम्ही जर अशी सत्तेसाठी लाचारी केली तर त्याला कसं आवडेल? जेव्हा सत्ता नव्हती तेव्हा हा मतदार तुमच्या पाठीशी होता. आजही मी म्हणून तुम्हाला उदाहरण दिलं, 2024च्या लोकसभा निवडणुकीत संपूर्ण मराठवाड्यातलं हे एकमेव उदाहरण आहे की ही एकच जागा महायुतीला मिळालेली होती आणि तिथेही उद्धव ठाकरेचा उमेदवार असतानाही ज्या पद्धतीनं आपल्याकडे म्हण आहे की असलेलं विटवायचं, नसलेलं भेटवायचं, प्रत्यक्ष हातामध्ये जे होतं ते सगळं उद्धव ठाकरेंनी गमावलं, हिंदुत्वनिष्ठ मतदार गमावला. तुम्हाला कोण काय बोललं, बंद खोलीत काय बोललं, बाहेर काय बोललं, तुमचं 2 महिने मुख्यमंत्री पद का 1 महिना मुख्यमंत्री पद का 15 दिवस, तुमचा प्रश्न आहे. मंत्रिपदाच्या खुर्च्या किती आहेत, किती मंत्रिपद आहेत काय नाही, तुमचा प्रश्न आहे हा. तुमच्या हिंदुत्ववादी मतदारांचा तो प्रश्न नव्हता. ज्या पद्धतीनं तुम्ही लांगुल चालन त्या महाविकास आघाडीच्या नादाला लागून मुसलमानांचं सुरू केलंय, त्याच्या विरोधामध्ये तुमचाच जो मतदार होता एक काळचा, त्यानं एकनाथ शिंदेच्या बाजूनं जाऊन आम्ही तुमच्या बाजूनं नाहीत हे सिद्ध केलंय. हे यांना ओळखता येत नाही, त्याच्यामुळे एक काळ कोरडा मोर्चा काढणारे आता हंबरडा फोडतायत. इथेच थांबूयात. धन्यवाद.